vandemataram सुजलां सुफलां मलयज शीतलाम्.
तुम्हाला माहिती आहे का, त्या दिवशी जर बंकिम बाबूंची पालखी वाट चुकली नसती तर कदाचित आपल्याला vandemataram हे आपले राष्ट्रगीत मिळाले नसते. राष्ट्रगीताचे जनक bankimchandra चटर्जी 1873 साली मुर्शिदाबादचे उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. कार्यालयाचे काम संपल्यानंतर बंकिमबाबू पालखीतून घरी येत होते. ते ज्या पालखीतून घरी येत होते त्या पालखीची नेमकी वाट चुकली आणि ते एका मैदानात आले. तिथे काही ब्रिटिश माणसे होती आणि ती क्रिकेट खेळत होती. क्रिकेट खेळणारे जे संघ होते त्याचे नेतृत्व करत होते इंग्रजी सैन्याचे कमांडिंग ऑफिसर कर्नल डाफिन. त्यांना या गोष्टीचा भयंकर राग आला आणि रागारागामध्ये बंकिम बाबूंना त्यांनी जबरदस्तीने पालखीतून खाली उतरवले आणि त्यांच्यावर हात उठवला. कर्नल डाफिन याने संतापाच्या भरामध्ये बंकिम बाबूंना बुक्क्यांनी मारहाण केली. एक उपजिल्हाधिकारी असताना सुद्धा ब्रिटिश आणि भारतीय सर्वांसमोर हा अपमान त्यांना सहन करावा लागला. ह्या प्रकरणाच्या दुसऱ्या दिवशी बंकिम बाबूंनी डाफिन विरुद्ध न्यायालयात तक्रार दाखल केली. साक्षीदारांना बोलवण्यात आले. त्यापैकी अनेक जण मागे हटले, पण राजा नारायण रॉय आणि इतर काही जण त्यांच्या बाजूने उभे राहिले. पुढे जानेवारी महिन्यामध्ये न्यायालयामध्ये या प्रकरणाची अंतिम सुनावणी झाली. न्यायाधीशांनी बंकिम बाबूंना केस मागे घेण्याची विनंती केली. बंकिम बाबूंनी ती मान्य केली, पण एका अटीवर. ती अट अशी होती की कर्नल डाफिनने सर्वांसमोर त्यांची माफी मागावी. कोर्टाच्या आदेशानुसार कर्नल डाफिन याने हजारो माणसांच्या समोर बंकिम बाबूंची माफी मागितली. पण ही गोष्ट इंग्रज अधिकाऱ्यांना खूपच खटकली होती आणि त्यांनी गुपचूप बंकिम बाबूंच्या हत्येचा कट रचायला सुरुवात केली होती. राजा नारायण रॉय यांनी हा धोका ओळखला आणि बंकिम बाबूंना लाल गोला येथे राहण्याचे आमंत्रण दिले. मंदिरांनी वेढलेल्या गेस्ट हाऊसमध्ये बंकिम बाबू राहत होते. त्यांच्या मनामध्ये नेहमी एकच प्रश्न येत असे, मी देशासाठी काय करू शकतो?
याच विचारामध्ये असताना 31 जानेवारी 1874च्या रात्री लाल गोलामध्ये bankimchandraंनी vandemataram लिहिलं, जे फक्त एक गीत नाही तर भारताच्या हजारो क्रांतिकारकांसाठी प्रेरणा बनले. यानंतर त्यांनी आनंदमठ नावाची कादंबरी लिहिली आणि त्याच्यामध्ये वंदे मातरमचा समावेश केला. 1882मध्ये संपूर्ण पुस्तक प्रसिद्ध होताच त्यातील क्रांतिकारी विचारांनी ब्रिटिश सरकार चांगलेच अस्वस्थ झाले होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कादंबरीतील बदलासाठी bankimchandraंवर मानसिक दबाव टाकला. 1886मध्ये त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला, पण त्यांनी लिहिलेले वंदे मातरम मात्र अजरामर झाले. आज वंदे मातरम हे आपल्या भारताचे राष्ट्रगीत आहे. 145 वर्षानंतर आजही जेव्हा आपण या ओळी ऐकतो तेव्हा मनामध्ये देशभक्तीची लहर उसळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. वंदे मातरम.